हम जाने वाले हैं एडवेंचर पर। दोस्तों, तुम सब तैयार हो ना?
हाँ बिल्कुल।
कधी कधी ना काही गोष्टी आयुष्यात अचानक घडतात आणि त्यातच खरी मजा असते. आणि आमची ही ट्रिप तशीच होती. एकदम अचानक आम्ही ठरवलं की चला आज माहूर जाऊया. ठरल्याप्रमाणे शुभम आणि जोशना मला गाडीने घ्यायला आले. रोडावरचे एक एक खड्डे चुकवत चुकवत शुभम हा जपून गाडी चालवत होता. लवकरच आम्ही गप्पा मारत मारत यवतमाळच्या बाहेर निघलो आणि आता आम्ही पलकला घ्यायला जात आहोत. प्रवास छोटा वाटत असला तरी आम्हाला जवळपास एक तास लागला. नंतर आम्ही पोहोचलो पलकच्या गावी. पलक आणि तिची लहान बहीण पेरू हे दोघेही आमची वाट पाहत होते. आम्ही दोघांना रिसीव केलं आणि आपल्या प्रवासाला पुन्हा लागलो. पावसातला हा रस्ता, आजूबाजूची हिरवळ, आमच्या गप्पा, मस्ती, म्युझिक, आमची तर सर्व धम्माल चालू होती. आणि अधूनमधून पलक आणि माझी एकामेकांना रोस्टिंग, ते तर सोडूनच द्या. आता आम्ही पोहोचलो माहूरमध्ये. तर सर्वात आधी आपण एका धबधब्यावर जाणार आहोत. या धबधब्यावर जाण्याची आयडिया पलक आणि पेरूची आहे. त्यांच्या दोघींचं असं मत आहे की धबधबा अतिशय सुंदर आहे आणि तिथं फोटोज खूपच चांगले निघतात. मग काय, चला धबधब्यावर. पेरूचं खरं नाव प्रेरणा आहे, पण का कुणास ठाऊक सगळे तिला पेरू पेरूच म्हणतात, तर आपण सुद्धा तिला पेरूच म्हणूया. पेरू आणि पलकच्या गायडन्सनुसार आम्ही धबधब्याजवळ पोहोचलो. ही आमची छोटीशी महिला गँग. इथे आम्ही गाडी पार्किंगला लावून धबधबा पाहण्यासाठी निघलो.
हा आहे तो धबधबा. समोर जाण्यासाठी पायऱ्या उतराव्या लागेल. पेरू आणि मी शॉर्टकट मारून सर्वात आधी खाली उतरलो. खाली उतरताना सुंदर धबधबा आणि लोकांची गर्दी. तसं तर इथे आनंदी वातावरण आहे, पण थोडीफार भीतीसुद्धा वाटत होती, कारण इथे मोठमोठे गोटे आहे. कोणी घसरून पडलं म्हणजे. कोणी फोटो काढत होतं तर कोणी पाण्यात डुबक्या मारत होतं. सगळे आपापल्या परीने निसर्गाची मजा घेत होते. डर के आगे जीत है म्हणत म्हणत आम्ही एका गोट्याहून दुसऱ्या गोट्यावर बेडक्यासारखे उड्या मारत मारत हा सर्व परिसर फिरत होतो. आणि नंतर आमचं फोटोशूट. आम्ही जस्ट आता निघणारच तेवढ्यात लोक वाजागाजा करत सवारी घेऊन आले. सर्व बघून झाल्यावर आम्ही नेक्स्ट प्लेस पाहण्यासाठी वापस निघालो. त्यानंतर आम्ही दत्त मंदिरात जाताना मंदिराजवळचा निसर्ग एकदम सुंदर होता. हिरवळ, मोकळं वातावरण आणि अर्थातच अजून फोटोशूट.
मंदिरात जाताना अजून एक पॉइंट दिसला, तिथे आम्ही थोडा वेळ थांबलो आणि नंतर मंदिरात गेलो. मंदिरामध्ये व्हिडिओ आणि फोटो काढण्यास सक्त मनाई आहे, तरीही जमेल तेवढं मी शूट करण्याचा प्रयत्न करतो. दर्शन घेतल्यावर आम्ही मंदिराच्या आतमधला परिसर बघत होतो. मंदिराचं सर्व बांधकाम गोटा आणि चुन्याच्या मदतीनेच केलेलं आहे आणि कलरसुद्धा खूप छान दिलेला आहे, ऑरेंज आणि गोल्डन, मस्त कॉम्बो. आम्ही इकडं तिकडं फिरत होतो, फोटोजसाठी प्लेस बघत होतो आणि अचानक आमच्यासोबत एक मज्जाच घडली. माकडासोबत पंगा घेतल्यावर आम्ही फोटोचा प्लॅन कॅन्सल केला. ये सब बंदरों की टोली,
यही है बड़े वाले बंदर.
ये बड़े वाले बंदर. आता आम्ही निघालो अनुसया माता मंदिरसाठी. वाटेत मंदिराच्या पायथ्याशी खूप सारी माकडे भेटली. मंदिराच्या पायऱ्या चढून आम्ही वर पोहोचलो. इथे वरचं दृश्य लय भारी राव, लय भारी. माझ्या ब्लॉगमध्ये माझ्यापेक्षा जास्त तर ही पेरू दिसत आहे. इथे सुद्धा मोबाईलला परवानगी नाही. आम्ही जसे आतमध्ये जातो, दर्शन घेतो आणि तसाच धो धो पाऊस सुरू होतो. पलक आणि ज्योत्स्ना पाण्यामध्ये भिजायला गेले. पाण्यात भिजण्याची मजा ही वेगळीच असते आणि हीच मजा आम्हाला नको होती, म्हणून आम्ही मंदिरातच थांबलो. त्यांनी भिजत भिजत पाण्याचा खूप आनंद घेतला.
खूप वेळ वाट पाहून सुद्धा पाणी थांबतच नव्हतं. जोरदार पाऊस चालू होता, त्यामुळे आम्हाला सुद्धा भिजावंच लागलं. आम्हीही भिजत भिजत खाली गेलो. त्यानंतर एनर्जीचा मुख्य स्रोत म्हणजे चहा. आम्ही गप्पा करत करत चहा घेतला. पेरू चहा कसा? हा, चाय पी लो फ्रेंड्स. <laughs> चहा क्वालिटी आहे यार. त्यानंतर आमचं सर्वात शेवटचं प्लेस म्हणजे रेणुका माता मंदिर. सगळे स्लो स्लो चालत होते आणि मी फास्ट फास्ट पायऱ्या चढत वर पोहोचलो. वर चिखलदरा सीन. आमची ट्रिप एकदम मस्त झाली. निसर्ग, देवस्थान, पावसाळा, भिजणं आणि फ्रेंडसोबत वेळ घालवणं, एकदम परफेक्ट कॉम्बो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये सांगा की सगळ्यात जास्त तुम्हाला कोणता भाग आवडला आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. इथे पण चिखलदरा सीन. आपले मित्रमंडळी कासवासारखे चालत चालत शेवटी वर आलेच. नंतर आम्ही दर्शन घेण्यासाठी रांगेत लागलो. इथे सुद्धा मोबाईल अलाउड नव्हताच, पण तरी जमेल तितका व्हिडिओ मी काढलाच. दर्शन घेतल्यावर आम्हाला बाहेर लहान मुलं फुगडी खेळताना दिसली. यांचा खेळ पाहून खरंच बालपण आठवलं.
अब गाइस, हम भीग चुके हैं, पर ये कोई हमारे काम नहीं आए.
भीग चुके हैं. और ये आप वापसी का रास्ता.
घर पे जा रहे हैं गाइस हम.
और ये पलक, ये पलक.
ये रहा. हाय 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 हाय.
ये भाई अच्छे से कर.
ये है शुभू.
शुभम सर.
सुबू है सुबू.
Bye guys.